नाराजी संपली, दुरावा मिटला, दोघांमधील शीतयुद्धही शमलं. स्क्रीनवरील ही दृश्य पाहून कुणालाही हेच वाटेल. गेल्या काही महिन्यांपूर्वी सरकारमधील हेच दोन नेते एकमेकांना शाब्दिक चिमटे काढत होते, टोमणे मारत होते. मात्र नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमात दोन्ही नेते एकत्र दिसले. दोघांमध्ये चांगल्याच गप्पा देखील रंगल्या होत्या. त्यामुळे दोघांमधील शीतयुद्धही शमल्याची चर्चा होतीये.
व्हायरल इन्फेक्शन झालं. कशाचं व्हायरल इन्फेक्शन? अलीकडं तर काही झालं ते व्हायरल इन्फेक्शन. त्यापेक्षा सवयी चांगल्या लावा, सकाळी लवकर उठायला शिका, वेळेला महत्व द्या, कार्यक्रमाला वेळेला जायला शिका, वेळेत कार्यक्रम संपवायला शिका, म्हणजे चांगल्या सवयी लागतात.
पवार कुटुंबाचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांच्या पोटातलं ओठावर येत नाही. ते त्या अर्थाने पॉलिटिकली मॅच्युअर्ड आणि धूर्त आणि हुशार लोक आहेत. त्यामुळे त्यांच्या पोटात काय आहे याचं सहजासहजी बाहेर येत नाही.
सरकारमध्ये अजितदादांच्या एंट्रीनं सगळ्यात जास्त गोची कुणाची झाली असेल तर ती म्हणजे पुण्याचे माजी पालकमंत्री chandrakant patil. कारण अजितदादांनीच तर चंद्रकांत दादांना माजी पालकमंत्री केलं आणि पुण्याच्या पालकमंत्रीपदाची सूत्र स्वतःच्या हाती घेतली. चंद्रकांत दादांच्या अखत्यारीत असलेल्या खात्यांमध्येही अजितदादांकडून लुडबुड सुरू असल्याच्याही चर्चा रंगल्या होत्या. त्यामुळे दोघांना एकत्र गप्पा मारताना पाहून राजकीय जाणकारांच्या भुवया उंचावल्या. कोल्हापुरात भीमा कृषी व पशुपक्षी प्रदर्शनाच्या कार्यक्रमात दोन्ही दिग्गज नेते उपस्थित होते. विशेष म्हणजे या कार्यक्रमात कुणीच कुणाला टोमणे मारले नाही आणि नाही प्रशंसा केली. रंगल्या त्या फक्त चर्चाच. कोल्हापूरहून रणजित माजगावकरसह bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.